दोन व्हिडिओ मी एवढ्यासाठीच दाखवले, तिसरा देखील माझ्याकडे आहे, पण तो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये संजय राऊतांनी असं म्हटलेलं आहे की छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले हे वंशज आहेत, याचा पुरावा त्यांनी महाराष्ट्राला द्यावा. हे वक्तव्य आपल्या सगळ्यांना माहीत असेल, ती क्लिप दाखवायची काही आवश्यकता नाही. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीराजांनी म्हणजे छत्रपती संभाजीराजांनी जे सांगितले की ड्राफ्ट बनवला गेला आणि त्याच्यातले काही शब्द मी आपल्याला सांगू शकत नाही, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्या ड्राफ्टमध्ये माझ्याकडनं असं लिहून घेण्यात आलेलं होतं की ज्यावेळी राज्यसभेची खासदारकी ही छत्रपती संभाजीराजांना दिली जाईल त्यावेळी ते एक शिवसैनिक म्हणून ग्रामपंचायतीच्या निवडणुकीपासून खासदारकीच्या निवडणुकीपर्यंत शिवसेना पक्षाचा प्रचार करतील. दुसरा मुद्दा त्याच्यातला असा होता की संभाजीराजे जरी छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असतील तरी देखील सभागृह आणि सभागृहाच्या बाहेर शिवसेनेचेच पक्षाचे काम ते करतील आणि शिवसेनेचा पक्षादेश हा छत्रपती संभाजीराजांना बंधनकारक राहील. तिसरा मुद्दा असा होता, छत्रपती संभाजीराजेंनी भूमिका मांडत असताना पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही फक्त आणि फक्त शिवसेनेचीच मांडली पाहिजे, हा तिसरा त्याच्यातला मुद्दा होता. चौथा त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा होता की छत्रपती संभाजीराजेंनी पत्रकार परिषद घेऊन मान्य केलं पाहिजे की पक्षप्रमुख शिवसेनेचे जे आहेत तेच माझे नेते आहेत, त्यांचाच मी आदेश मानणार आहे. आणि या सगळ्या कंडिशन नंतर जे आता संभाजीराजे म्हणाले की मी काही बदल करायला सांगितले, त्यातला महत्त्वाचा बदल हा होता की कुठच्याही पक्षामध्ये जरी काम करण्याचा निर्णय मी घेईन किंवा न घेईन हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु मी छत्रपती शिवाजी महाराजांचा वंशज असल्यामुळं ग्रामपंचायतीच्या स्तरापासून खासदारकीच्या स्तरापर्यंत प्रचाराचे मुद्दे पक्षाचे मांडणं हे माझ्या दृष्टीनं योग्य ठरणार नाही. परंतु महाविकास आघाडीचं म्हणून जर मला पुरस्कृत करत असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांचं जे संवर्धन आहे ते करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि हा सगळा मी ड्राफ्ट लिहित असताना मला समोरून फोन यायचा, मी ते हाताने लिहायचो, छत्रपती संभाजीराजेंना दाखवायचो. याच्यानंतर शेवटी छत्रपती संभाजीराजेंनी असं सांगितलं की राज्यसभेची निवडणूक आहे, मला तिकीट मिळणं आवश्यक आहे किंवा नाही हा नंतरचा प्रश्न आहे, पण माझ्यासारख्या व्यक्तीची ज्या पद्धतीनं तुम्ही अवहेलना करताय ही मला मान्य नाही. त्याच्यामुळं तुम्हाला मला जर तिकीट द्यायचं असेल तर ज्या ठिकाणी मी राहिला आहे त्या ठिकाणी तुम्ही यावं. आणि छत्रपती संभाजीराजे माझ्या घरातून उठून निघून गेले शासकीय बंगल्यातून. त्याच्यानंतर परत मला फोन आला की काही करून त्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश करून घेतलाच पाहिजे. छत्रपती संभाजीराजे छत्रपतींच्या वंशातले असल्यामुळं ते शिवसेनेमध्ये असले पाहिजेत आणि असं वाक्य होतं, एखादा तरी छत्रपती आपल्या पक्षात पाहिजे. म्हणून मी जे संभाजीराजे म्हणाले की एक मंत्री होते, मी स्नेही म्हणाले ते मिलिंद नार्वेकर आणि एक खासदार म्हणाले ते खासदार अनिल देसाई, हे आम्ही ओबेरॉय हॉटेलला गेलो. ओबेरॉय हॉटेलला गेल्यानंतर डायरेक्ट, मला ही कल्पना देखील नव्हती, डायरेक्ट असं सांगण्यात आलं की तुम्हाला जर राज्यसभेचं तिकीट पाहिजे असेल तर या ड्राफ्टवर तुम्ही लिहिलं पाहिजे की तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश करताय, शिवसेनेची ध्येय धोरणं तुम्हाला पटलेली आहे आणि शिवसेनेच्या पक्षाची पावती तुम्ही फाडणार आहे. हा मला देखील धक्का होता आणि संभाजीराजेंना देखील धक्का होता. आणि तिथे जी एक चर्चा झाली ती आपल्या दृष्टीनं अतिशय सगळ्यांच्या महत्त्वाची आहे. छत्रपती संभाजीराजेंनी खासदार अनिल देसाईंना विचारलं की राज्यसभेची उमेदवारी ही मी घ्यावी म्हणून सगळ्यात दिल्लीला पहिल्यांदा मला कोण भेटलं? त्याच्यावर खासदार अनिल देसाईंनी सांगितले की मी स्वतः भेटलो. स्वतः भेटल्यानंतर तुम्हाला विनंती केली, विनंती केल्यानंतर पक्षप्रमुखांना भेटण्याचा निर्णय झाला, ज्याचा उल्लेख संभाजीराजेंनी त्या ठिकाणी केला आहे. तिथे देखील संभाजीराजेंना पक्षामध्ये प्रवेश करण्याची ऑफर देण्यात आली. दुसरी जी आपण क्लिप बघितलेली आहे, व्हिडिओ बघितलेला आहे, त्याच्यामध्ये तर पूर्ण घराण्याचा अपमान केलेला आहे. या गादीबद्दल ज्यांना आता पुळका आलाय, ज्या पद्धतीनं समोरचे अपमान करतायत म्हणून पत्रकार परिषद आपल्याकडे घेत आहेत, त्यांचं वाक्य काय?
छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले हे छत्रपती घराण्याचे आहेत, वंशज, हा पुरावा त्यांनी द्यावा. म्हणजे किती सरड्यासारखे रंग बदलत आहेत हे कोल्हापूरवासियांनी देखील समजून घेतलं पाहिजे. आणि ज्या छत्रपती संभाजीराजांचा अपमान याच लोकांनी केला तेच आज महाविकास आघाडीचे नेते कोल्हापूरमध्ये येऊन त्या संपूर्ण गादीचा आम्हाला अभिमान आहे, त्या संपूर्ण गादीचा आम्हाला म्हणजे आम्ही त्याचा मान राखतो, हे पत्रकार परिषद घेऊन भाषणामध्ये बोलायला लागलेले आहे. आणि सगळ्यात दुर्दैवाची बाब होती की ज्या पद्धतीनं ड्राफ्ट लिहिला जात होता, 3 तास मी लिहित होतो, 3 तास. मी कॉलेजमधनं बाहेर पडल्यानंतर सगळ्यात जास्त मी लिहिलेलं असेल तर त्यावेळी लिहिलं असेल, इतकं लिहिलं. आणि त्याच्यामध्ये जे डायलॉग चाललेले होते, माझ्या फोनवर फोन यायचा, मला सांगितलं जायचं स्पीकर फोनवर फोन टाक म्हणून सांगायचं, छत्रपतीने ते ऐकलं पाहिजे म्हणून सांगायचं असेल तर त्यावेळी लिहिलं असेल, इतकं लिहिलं. आणि त्याच्यामध्ये जे डायलॉग चाललेले होते, माझ्या फोनवर फोन यायचा, मला सांगितलं जायचं स्पीकर फोनवर फोन टाक म्हणून सांगायचं, छत्रपतीने ते ऐकलं पाहिजे म्हणून सांगायचे, त्याच्यानंतर मला बाजूला येऊन अजून काय ड्राफ्टमध्ये ॲड केलं पाहिजे हे सांगायचे. आणि त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा संभाजीराजे बोललेत की ड्राफ्ट तयार झाल्यानंतर त्याच्यावर शिक्का मारून ते नोटरी करावं असं देखील त्यांचं म्हणणं होतं. मग ज्या छत्रपती संभाजीराजांकडनं ॲफिडेव्हिट करून मी ग्रामपंचायतीपासून खासदारकीचा प्रचार हा त्यावेळच्या शिवसेनेचा आम्ही करणार आहोत असे सांगणारे आज गादीचा मान दाखवत आहेत. मला असं वाटतं की या दुटप्पी भूमिकेची पूर्ण दखल कोल्हापूरवासियांनी घ्यावी आणि ज्या पद्धतीनं प्रचाराची दिशा महाविकास आघाडीनं बदललेली आहे त्याचा विचार देखील कोल्हापूरवासियांनी केला पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे. ज्या पद्धतीनं कोल्हापूरचं राजकारण एका वेगळ्या ट्रॅकवर नेऊन ठेवण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, म्हणजे काही लोकांनी तर काठीनं मारतो म्हणून पण सांगितलंय, यायला मला त्याच्यासाठी पण उशीर झाला, कोण कुठं काठी घेऊन उभे आहेत का कोल्हापूरमध्ये, ते बघत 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 पुढे आलो. त्याच्यामुळे काठीनं आम्ही मारणार आहोत, आमची सत्ता आहे, आम्ही पाहिजे ते करू शकतो, कोल्हापूरवासी आमचेच आहेत. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या कुठच्याही मतदाराला गृहीत धरून उपयोगाचं नाही. आणि म्हणून कोल्हापूरवासियांना मी विनंती करणार आहे की ज्यांनी ऑलरेडी त्या गादीचा अपमान केलेला आहे, ऑलरेडी छत्रपती घराण्याचा अपमान केलेला आहे, ऑलरेडी श्रीमंत उदयनराजे भोसलेंचा अपमान केलेला आहे, या सगळ्याचा विचार घेऊन आपण मतदानामध्ये त्याची प्रतिबिंब दाखवणार आहेत की नाही, हेच सांगण्यासाठी मी हे दोन व्हिडिओ दाखवले. अजूनही ड्राफ्टची अजून कॉपी जी आहे ती माझ्याकडे देखील आहे, कारण माझ्या हस्ताक्षरातली ती आहे. त्याच्यामुळे ज्यांना आता पुळके आलेले आहेत आणि फार मोठे होऊन या ठिकाणी पत्रकार परिषदा घेऊन जे व्यासपीठावर जाऊन भाषणं करतायत त्यांनी या गोष्टीचा खुलासा केला पाहिजे की छत्रपती संभाजीराजेंना तुम्ही उमेदवारी का दिली नाही, तुम्ही 15 दिवस त्यांना का खेळवलं, तुम्ही त्यांचं ॲफिडेव्हिट का करून घेत होता, नोटरी ॲफिडेव्हिट का करून घेत होता, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला छत्रपती संभाजीराजेंनी कसं फिरावं हे तुम्ही सांगत होता आणि त्यावेळी छत्रपती संभाजीराजे एक पक्ष स्थापन करण्याच्या मनस्थितीमध्ये होते, तो त्यांनी पक्ष स्थापन करू नये आणि तो जर पक्ष तुम्ही स्थापन केला तर आम्ही तुम्हाला राज्यसभेची उमेदवारी देणार नाही, अशा पद्धतीची चर्चा देखील त्या ठिकाणी झालेली होती. आणि म्हणून ज्यांनी ऑलरेडी गादीचा अपमान केलेला आहे, ज्यांनी ऑलरेडी छत्रपती संभाजीराजेंची अवहेलना केलेली आहे, त्यांनी गादीचा पुळका आल्यासारखं वागू नये हे माझं स्पष्ट मत आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.